चला मैत्रिणींनो, दिवसाची खूप अशी छान सुरुवात झालेली आहे आणि आज मी सर्वांना तुम्हाला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि चला आता आपली पुढची कामं जे काही करणार आहे आजची दिनचर्या ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आवडत असेल तर नक्की सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला.
सकाळी सकाळी फिरवायला जाऊन आले. एवढ्यात थोडीशी थंडी होती तरी पण थोडासा घाम आला. खरं तर आज फिरायला जायचा चौथा दिवस होता, पण आज सकाळी आहे ना उठण्याचा खूप कंटाळा आला होता. पण मी म्हटलं नाही, आता आपण चॅलेंज केलं ना ते पूर्ण करायचं, म्हणून फिरून आले. नंतर एक ग्लास पाणी पिले आणि असं वाटत होतं दहा पंधरा मिनटं बसावं, पण सहा वाजल्यामुळे मुलांना पहिले उठवायची घाई होती मला. मुलांना उठून आले, मग नंतर बाकीचे कामं आवर आवरू म्हटलं. आणि पावभाजी करण्यासाठी बघा इथं फक्त फ्लावर नव्हती, एखादी भाजी नसली तरी काही फरक पडत नाही कधीतरी, कारण कधी इथं कांदा आणि लसूण जिरं टाकलं, भाजी खूपच छान झाली होती चवीला. म्हणजे मुलगी तर विचारली की बाहेरून आणली काय. इथं बघा कांदा, तिखट, मीठ आणि थोडासा मी सांबार मसाला टाकला. आणि काय झालं, मी सर्व भाज्या ह्या शिजायला टाकल्या ना तर बीटरूट बरोबर शिजलं नाही आणि थोडीशी कोथिंबीर अशी फोडणीत टाकली ना भाजी खूप छान होते. हे सर्व मसाला झाला की सगळी भाजी टाकली, बीटरूट शिजलं नाही तर आपल्याजवळ सर्व गोष्टींचा पर्याय असते. ते मी मिक्सरला फिरून घेतलं, मग नंतर भाजीत टाकलं. भाजीचा रंग खूप छान आला होता, ते बघूनच बघा आता वरून पावभाजी मसाला टाकला थोडा. ते आजची भाजी सर्वांनाच खरंच खूप जास्त आवडली होती. आणि थोडंसं मी लिंबू पण पिळलं किंवा मग आमचूर पावडर टाका, कारण बीटरूटची चव आहे ना थोडीशी गोडसर होती त्याच्यामुळं, आणि त्याच्यामुळं भाजी खूप छान झाली. आणि मुलाला खूपच भूक लागलेली होती, पहिले त्यालाच दिलं मी हे ताट असं करून. टिफिनला मी बरेचदा ह्या भाजीसोबत पोळी देत असते, कारण ही भाजी खूप छान असते. सर्व भाज्या याच्यामध्ये टाकल्या जाते, शिमला मिरची वगैरे. आणि इथं बघा आता घराची आपली दुसरे नंतर साफसफाई करायला लागले मी, सर्व झाल्यावर माझे कामं. हे तर आपले दररोजचे कामं होते, पण आज एकादशी आहे, उपास असल्यामुळे एवढे कामं म्हणजे स्वयंपाक थोडा कमीच होता, म्हणून म्हटलं बागची पण कामं करावं. तसे कितीही माझं बिजी रुटीन असलं ना तरी मी बागकाम तर हे करतेच, कधी जे थोडंसं कमी करते जर वेळ नसला तर, पण करतेच. मात्र हे जमीन आहे ना खूपच हार्ड झाली होती, त्याच्यामुळे मी तसं केलं. बघा हा खूप छान अशी पेटी आलेली आहे, म्हणजे ड्रायफ्रूट वगैरे गिफ्ट आलं होतं याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आणि मी गळ्यातले सर्व ठेवत असते. बरेचदा करतो काय होते, आपण घेतो तर सर्व हौशीनं, पण इकडे घालायच्या वेळेस एकही सापडत नाही. मी सगळं व्यवस्थित ठेवून घेते या प्रमाणे. तुम्हाला माझे दिनचर्या कशी वाटली नेहमी नक्की सांगाल तुम्ही. आणि नंतर झाडू वगैरे हे तर आपली रोजचीच कामं आहे, याच्यात काही नवीन नाही आहे. सगळे काम आपण सगळेजणं करत असतो. बघा अशा आज खारुताई आलेलं आहे आणि खारुताईच्या आपण गमती जमती बघूया आता. खूप छान त्यांची खाण्या खाण्यासाठी एक नाही तर तीन चार येतात, आजूबाजूच्या सर्वच खारुताई येत असतात बागेमध्ये आणि ते बघून मला तर खूप आनंद होते. बघा आता दोन आलेले आहे, अजून दोन आलेल्या होत्या. आता तुम्हाला पूर्ण जरी नसेल दिसेल.